नमस्कार. आमच्या आज गुहागरमध्ये प्रचंड ट्रॅफिक झालेलं आहे. गुहागर समुद्र किनाऱ्यावरती आलेली अलोट गर्दी आणि आता सगळे निघालेत. पाऊस आल्यामुळे सगळ्यांचा मूड ऑफ झाला आणि त्याच्यामुळे सगळेच एकदम बाहेर पडले आणि सॉलिड ट्रॅफिक झालेलं आहे. ह्या गाड्या लागलेल्या आहेत पोलीस ग्राउंडच्या इथून बाहेर पडणाऱ्या आपल्या रस्त्यावरती. समोरून कदाचित ट्रॅव्हल्स आलेली आहे. माझ्या मागे सुद्धा अशाच गाड्या लागलेल्या आहेत. आणि वीराने आता खूप मजा केली. वीराची मम्मा आणि वीरा मोबाईलवर बिझी आहेत. तर ही जी मुलगी आहे, खाली करा, खाली करा, ही दाखव खालची. हां, ही जी मुलगी आहे केया, एक आम्हाला आता सरप्राईज मिळालं इथे. ही जी इंस्टाग्रामर आहे, मराठी सिरियलमध्ये काम करते. तर ही मुलगी आत्ता गौरीने ओळखले की ही जी आपल्या समोर गाडी आहे किया कारेन्स, तर ह्या गाडीमध्ये ती मुलगी आहे आत्ता. ह्या मुलगी ह्या गाडीमध्ये आहे. तिथे आत्ता तिचं डोकं दिसतंय, पण ती पण कंटाळली आले, आतमध्ये बसली आहे ती. हीच मुलगी जी Youtuber आहे, ती गुहागरला फिरायला आली होती आणि गौरीनं तिला ओळखलं आणि ह्या आपल्या बरोबर समोरच्या गाडीमध्ये ती आहे. ट्रॅफिक हळूहळू पुढे होत आहे, आपण पण पुढे जाऊया. काय गौरी? येस. वीरा,
ही बघा ती मुलगी.
इकडे आता आमच्या वीराने पण तिचा ब्लॉग सुरू केलेला आहे. वीरा बोल, तू तुझा ब्लॉग सुरू कर, कर सुरू कर.
कुठे दिसतंय?
हां, वीरा पण तिचा ब्लॉग सुरू करते. ती पण आता त्या मुलीचा व्हिडिओ करते. तर ह्या समोरच्या गाडीमध्ये ती मुलगी आहे केया, आणि वीराला पण आता प्रचंड उत्सुकता लागलेली आहे की आपण केयाचा व्हिडिओ बनवूया. लकीली आमच्या समोरच्याच गाडीमध्ये ती आहे, आहे की नाही? तर वीरा, वीरा कसं वाटलं तुला आज गुहागरमध्ये आल्यावर?
मस्त.
एक नंबर वाटलं तुला? कसं वाटलं? असं इकडे आमच्याकडे बघून सांगा, कसं वाटलं? वा, वीराला एकदम मस्त वाटलेलं आहे. वीरा खुश आहे आज. तरी अजून थोडी मजा करायची होती, पण पावसाने सगळा गोंधळ घातला नाही ना.
तर गुहागरमध्ये प्रचंड गर्दी आहे. पर्यटक, खूप सारे पर्यटक एकत्र आलेत. है ना गौरी?
हो.
तर गुहागरमध्ये आता प्रचंड गर्दी आहे. खूप सारे पर्यटक एकदम आलेले आहेत. मराठी सिरियलमधले ॲक्टर, मराठी पिक्चरमधले ॲक्टर्स हे गुहागरला वेळोवेळी भेट देत असतात. तर असेच भेट देणारे काही लोक आपल्याला समुद्र किनाऱ्यावर कधी कधी अचानक मिळतात, भेटतात. तर तशीच ही केया आपल्याला ह्या गाडीमध्ये, कियाच्याच गाडीमध्ये केया बसलेली आहे. <laughs> किया गाडीमध्ये केया बसलेली आहे. तर काय करायचं आता? ट्रॅफिक संपेपर्यंत, गाड्या पुढे सरकेपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्यासोबत राहा. Thank you.